राज्यपाल पदाची लालूच दाखवून तब्बल पाच कोटीहून अधिक रुपयांची फसवणूक करणाऱ्या कपटी मृगाला नाशिक पोलिसांनी अखेर गजाआड केलंय. निरंजन सुरेश कुलकर्णी या आरोपीने चेन्नईच्या व्यावसायिकाची फसवणूक केल्याप्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक आणि पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव यांनी या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन गुंडविरोधी पथकाला आरोपीला तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले. आरोपी कुलकर्णी हा मूळचा नाशिकचा असला तरी तो सध्या नागपुरात लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार गुंडविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण आणि राजेश राठोड यांचे पथक नागपूरला रवाना झाले. नागपूरच्या राणा प्रताप नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आरोपीचा शोध घेत असताना तो हॉटेल रेडिसन ब्ल्यू मध्ये असल्याचं समजलं. पोलिसांनी सापळा रचून कुलकर्णीला ताब्यात घेतलंय आणि नाशिकला आणून मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या ताब्यात दिलंय. पोलिसांच्या यशस्वी कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. कुलकर्णीने चेन्नई येथील व्यावसायिक नरसिम्हा रेड्डी, दामोदर रेड्डी अपूर यांना राज्यपालपदाचे स्वप्न दाखवून त्यांच्याकडून पाच कोटीहून अधिक रुपये उकळले होते. त्याने रेड्डी यांना पेंच आणि बोर व्याघ्र प्रकल्पांजवळील शंभर एकर जमिनीचे बनावट लीज दस्तऐवज आणि चांदशी येथील स्वतःच्या नावावर असलेल्या जमिनीचे बनावट कागदपत्रे दाखवून फसवणूक केली होती. पोलिसांनी आरोपीची कसून चौकशी सुरू केली असून या प्रकरणातील इतर आरोपी आणि फसवणुकीचा अधिक तपास पोलीस कोठडीत केला जाईल. नागरिकांनी आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगावी आणि अशा प्रकारच्या कपटी लोकांच्या जाळ्यात अडकू नये असे आवाहन पोलिसांनी केलंय.